रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव पहावया गेलो, माझा मीच देव झालो. देव जर पाहायचा असेल तर वाचा सत्य पाहिजे. म्हणजे इथं असं प्रमाण दिलेलं आहे की आपलं मन, अंतकरण सगळं शुद्ध पाहिजे आणि आपली जी भक्ती आहे, सेवेविण भक्ती, भक्तीविण सेवा, की ती सेवासुद्धा आपली अगदी मनापासून असली तरच तो आपल्याला परमेश्वर भेटेल किंवा आपणच स्वतः देव कधी होऊन गेलो ते आपल्याला कळणार नाही. आपल्याला सत्य ह्या शब्दावरून एक आठवतं बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सत्यनारायण घालतो. मुलाचं लग्न झालं की सत्यनारायण असतो किंवा कधी कधी सांगतात की बाबा मध्ये आधी सत्यनारायण घातला तर जरा छान असते, सत्यनारायण घाला. मग ते सत्यनारायणाची यादी तयार होते. बायको म्हणते घेऊन या हे सगळं साहित्य. नवरोबा जातात, दुकानदाराकडून सगळं घेतात आणि मग दुकानदाराच्या थोड्या वेळाने लक्षात येतं की हे सत्यनारायणासाठी सगळं साहित्य घेऊन चाललेलं आहे. मग त्याला ज्या अगोदर खारकी किंवा खारीक सुपारी जी दिलेली असते तो म्हणतो परत द्या इकडं, ह्या काही सत्यनारायणाच्या खारीक सुपारी नाहीत. आणि तिथे एक डबा असतो आणि त्या डब्यावर लिहिलेलं असतं फॉर सत्यनारायण यूज ओनली. अशा किडलेल्या, खराब झालेल्या, सगळीकडं फिरून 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 आलेल्या खारकी आणि ते सुपारी त्या डब्यामध्ये ठेवलेले असतात. तुम्ही सांगा, तो सत्यनारायण ज्याचं नाव आहे सत्यनारायण, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सत्यदैवत म्हणून ते ओळखलं जातं किंवा सत्यनारायणा सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना असं त्याला म्हटलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आपण ह्या अशा खारी खोबरं किंवा सुपारी जे असं सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं वाहत आलेलं आहे, वाहत म्हणजे वापरून आलेलं आहे, ते जर आपण त्या देवाला देऊ तर तो देव तुम्हाला पावेल का? किंवा त्यालाच आपण असत्यनारायण करून टाकला तर त्याला किती यातना होतील. हे साध्या साध्या गोष्टी रोज घडत असतात, रोज. आणि आपल्याला त्या गोष्टीपासून आपण बोध तर काहीच घेत नाही. आणि मग विनाकारण मग आपणच म्हणतो देवच नाही ह्या जगात, कुठं असं नसते किंवा काय. आणि मग वादावादीचे विषय तयार होतात की हे असंच का, मग ते तसंच का. अरे गुलाबाच्या झाडाजवळ जा, फूल हे गुलाब का, ते मैत्रीतलं फूल, त्याला एक मोहक वास असतो, म्हणून ते फूल प्रेमाचं प्रतीक म्हणून गुलाबाला मानलेलं आहे. तर त्या गुलाबाजवळ जा, ते गुलाबाचं सुंदर फूल हाताळा, बघा इतक्या छान अशा त्याच्या पाकळ्या एकात एक गुंफलेल्या असतात आणि ते किती सुंदर दिसतं, आपल्याला मोह होतो आणि आपण त्याचा सुगंध घेतो त्या फुलाचा. तर तो सुगंध फूल दिसतंय आपल्याला, त्या जिथं लावले ते सगळा परिसर दिसतोय, रंग दिसतोय फुलाचा, फुलाचे काटे दिसतायत, पण तो जो सुगंध आहे तो तिथं मौजूद नाही, तो दिसत नाही आपल्याला. तो ईश्वर आहे. हे ज्या वेळेला आपल्याला कळेल त्याच वेळेला आपल्याला आपली आणि ईश्वराची भेटी लागे जीवा लागलीसे असं, त्याच वेळेला आपल्याला त्या जीवाची त्याची आस लागेल आणि तो आपल्याला कधीतरी भेटेल. तोपर्यंत काहीही केलं तरी तो परमेश्वर भेटेल ह्याची खात्री देता येत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you. Have a good day.